गेल्या काही दिवसांपासून देशासह महाराष्ट्रात उन्हाचा तडाखा कायम आहे. मार्च महिना संपून देखील उष्णतेची लाट राज्यात कायम आहे. जवळपास एक शतकानंतर इतका कडक उन्हाळा आणि जागतिक तापमान वाढ विचारात घेता या मार्च महिन्यात रेकॉर्ड ब्रेक तापमान वाढ झाली आहे. विशेष म्हणजे एप्रिल महिन्यात देखील ही तापमान वाढ सुरूच असून राज्यातील अनेक ठिकाणी तापमान चाळीस अंश सेल्सिअसच्या पार गेले आहे. नागरिक देखील या वाढत्या उन्हामुळे कमालीचे हैराण होत आहे. खामगावसह बुलढाणा जिल्ह्यात तापमान इतके वाढले आहे की नागरिक आपल्या डोक्यावर रुमाल बांधून घराबाहेर निघत आहे. सकाळी अकरा वाजेपासूनच उन्हाचा तडाखा बसत आहे. प्रत्येक रस्त्यावर, हायवे आणि बाजारपेठेत नागरिक डोक्यावर रुमाल, गमछा बांधून दिसून येत आहे. नुकत्याच पश्चिम महाराष्ट्रात काही ठिकाणी पावसाच्या जोरदार सरी कोसळल्या, ज्यामुळे त्या भागातील नागरिकांना काहीसा दिलासा मिळाला. मात्र पुन्हा परिस्थिती उन्हाच्या बाबतीत जैसे थे झाली असून उष्णतेची लाट कायम आहे. असे असतानाच मराठवाड्यात पुढील दोन दिवस उष्णतेची लाट कायम राहील असा अंदाज भारतीय हवामान विभागाने वर्तविला आहे. विशेष म्हणजे विदर्भातही पुढचे पाच दिवस ही उष्णतेची लाट कायम राहील, अशी माहिती हवामान विभागाचे प्रमुख के एस होसाळीकर यांनी दिली. पुढील पाच दिवसात हिमाचल प्रदेश, Vidarbha आणि बिहारच्या वेगळ्या भागांमध्ये उष्णतेची लाट असणार आहे. तर पुढील दोन तीन दिवसात मध्य महाराष्ट्र आणि जम्मूमध्ये, झारखंडमध्ये सहा ते आठ एप्रिल दरम्यान, दक्षिण पंजाबमध्ये सात ते दहा एप्रिल दरम्यान, छत्तीसगडमध्ये नऊ ते दहा एप्रिल रोजी उष्णतेची लाट पाहायला मिळणार आहे. मोहम्मद फारूक, Vidarbha news, Khamgaon.